नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ IVF centre यांचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते.
नमस्ते.
मागच्या आठवड्यामध्ये आपण तपासण्या गर्भारपणामध्ये ज्या काही कराव्या लागतात प्रेग्नन्सीमध्ये, तर त्याविषयी बोललेलो होतो आणि त्यावेळेला कुठल्या कुठल्या तपासण्या गरजेच्या आहेत याविषयी एक जनरल तुम्ही आम्हाला सगळं सांगितलेलं होतं. पण तरीसुद्धा माझ्या मनातली काही शंका दूर होत नाही आहे, ती म्हणजे की जे बाळ मी बघितलेलं होतं की अनेक गठ्ठे रिपोर्ट्स चे असलेले जे होते, तर त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 12 सोनोग्राफी किंवा अजून बाकीच्या कुठल्या कुठल्या, म्हणजे व्हिटॅमिन B12ची एक टेस्ट होती किंवा अजून बऱ्याच काय काय टेस्ट होत्या. तर खरोखरच इतक्या गरजेच्या असतात का? म्हणजे आता सोनोग्राफी तुम्ही आम्हाला डिटेल सगळं सांगितलेलंच आहे, पण तरीसुद्धा एक मनातली शंका.
नाही. नाही, आता आपण मगाशी सांगितलं, म्हणजे गेल्या वेळेस सांगितलं की कसं की we are dividing into three: physical examination, blood test, sonography आणि बाकीचे आणि काय टेस्ट असेल ते.
बरोबर.
तर या फिजिकल टेस्ट ही आपली थ्रूआउट चालूच राहणार आहे. बेसिक हे ब्लड टेस्ट जे आहे ते आपण पहिल्या स्क्रीनिंग टेस्ट जे आहेत हे आपण केलेले आहेत.
बरोबर.
सो याला NT scan केलेलं आहे. NT स्कॅनच्या वेळेस तुम्हाला आणखीन एक मी गोष्ट सांगायची राहिली ती अशी आहे की ज्या लिदल ॲनॉमलीज आहेत, म्हणजे समजा हे डोक्याला कवटीची हाडाची म्हणजे हे झाले, वाढ झालेली नाही, म्हणजे हाड तयार झालं नाही, किंवा समजा पाठीमध्ये जखम झालेली आहे, किंवा अशा ज्या म्हणजे जी व्यंग आहेत की जी व्यंग म्हणजे हे बाळ जन्मल्यानंतर म्हणजे ते व्हायबल राहू शकत नाही, म्हणजे ते जगू शकत नाही, अशा ज्या काही हे आहेत म्हणजे ॲनॉमलीज आहेत, ह्या तुम्हाला ती जी व्यंग आहेत, शारीरिक व्यंग जे आहेत हे, कारण आपण जेव्हा पाहतो तेव्हा 12-13 आठवड्याला त्या बाळाच्या संपूर्ण अवयवाची वाढ झालेली असते.
वाढ झालेली दिसत नाही.
किंवा म्हणजे समजा फोकोमेलिया म्हणजे हात नाही आहेत किंवा पाय नाही आहेत, ह्या ज्या काही म्हणजे हे आहेत, काय म्हणतात, ही जी काही व्यंग आहेत किंवा हे जे दोष आहेत हे तुम्हाला लिदल किंवा जे नॉन कॉम्पॅटेबल विथ लाईफ हे मेजर डिफेक्ट जे आहेत, स्ट्रक्चरल डिफेक्ट,
हात.
ड्युअल मार्कर टेस्ट आणि NT scan हे जे आहे हे it is म्हणजे जेनेटिकसुद्धा त्यात आहे आणि स्ट्रक्चरलसुद्धा आहे.
हं, हं.
तर या स्ट्रक्चरल डिफेक्टसुद्धा जे मेजर स्ट्रक्चरल डिफेक्ट आहेत हे त्या म्हणजे NT स्कॅनमध्ये तुम्हाला कळतात. सगळेच कळतात अशातला भाग नाही. काही दोष जे आहेत हे पुढे आपल्याला सोनोग्राफीमध्ये तपासता येतात.
हं.
तर तुम्ही ते 10-12 सोनोग्राफीच्या जर नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये 10-12 नाही, तुम्ही नॉर्मल प्रेग्नन्सी असेल तर 10-12 नाही.
हां, नॉर्मल प्रेग्नन्सी आहे.
हां, ज्यामध्ये काहीतरी तुम्हाला दोष आढळलेला आहे त्या त्या कंडिशनप्रमाणे तुम्हाला काही काही वेळेस अगदी महिन्यालासुद्धा सोनोग्राफी करायला लागते की ज्यांचे म्हणजे हाय रेजिस्टन्स फ्लो आहे, म्हणजे ज्यांना रक्तपुरवठा पहिल्यापासूनच म्हणजे कमी आहे किंवा डायबेटिक बाई आहे किंवा स्त्री आहे किंवा मग दुसरी गोष्ट ब्लड प्रेशरची स्त्री आहे किंवा तिला IVF pregnancy आहे, म्हणजे हाय रिस्क प्रेग्नन्सी ज्या आहेत याच्यामध्ये त्या सिरियल अल्ट्रासाऊंड करायला काही हरकत नाही. पण नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये मॅन्डेटरी किंवा खरोखर गरजेच्या जेवढ्या सोनोग्राफी आहेत ह्या मूळ चारच. पहिली म्हणजे एक म्हणजे डिटेक्शन ऑफ प्रेग्नन्सी 1.5 महिन्यात आपण 6 आठवड्याची बघितली आहे, त्याच्याबद्दल बोललेलंच आहे.
बरोबर.
NT scan, त्यानंतर आता तुम्हाला टार्गेटेड स्कॅन म्हणजे आपण जेव्हा सोनोग्राफीला आम्ही पेशंट एखादा पाठवतो तेव्हा पोटात दुखायला तर पोटाचे स्कॅन केले जाते. पण टार्गेटेड स्कॅन ही अशी चीज म्हणजे बाब आहे की ती म्हणजे डोक्यापासून ते पायापर्यंत संपूर्ण त्या बाळाचे अवयव बाय टार्गेट, म्हणजे पाय कसा आहे, उजवा पाय कसा आहे, डावा पाय कसा आहे, फक्त एकच पाय दिसला आणि दुसरा पाय नाही, अशीसुद्धा कंडिशन्स काय काय असतात.
अच्छा.
तर हे टार्गेटेड स्कॅनमध्ये प्रत्येक अवयव आणि अवयव हा तपासला जातो.
तपासला जातो.
आमचे एस सुरेश जे म्हणजे ज्ञानेश्वर आहेत ह्या सोनोग्राफीचे जगाचे, ते त्याच्यावर फारच सुंदर सांगतात.
हं.
ते म्हणतात की declaring anomaly is very easy, कारण तुम्हाला ती दिसती आहे, पण declaring normalcy is very difficult.
हं, हं.
म्हणजे बाळ नॉर्मल आहे हे तुम्हाला म्हणजे सांगण्यासाठी ह्या सर्व म्हणजे तुम्हाला सगळ्या बाजूनं ते बाळ बघायला लागतं.
तेच.
काय काय वेळेस सोनोग्राफी करत असताना त्या बाळाचा चेहरा मागं गेलेला असतो, तुम्ही चेहरा बघू शकत नाही. त्याच्या डोळ्यामध्ये बुबुळ आहे का नाही, म्हणजे ॲनॉप्थॅल्मिया की ज्याच्यामध्ये डोळ्यात बुबुळच नसतं, सोनोग्राफीमध्ये कळतं.
अच्छा, तेही सोनोग्राफीमध्ये दिसतं. बरं.
दुसरी गोष्ट म्हणजे क्लेफ्ट लिप, म्हणजे समजा हे टाळू किंवा म्हणजे दुभंगलेले टाळू किंवा दुभंगलेले ओठ, हे जे आहेत त्या बाळाचा फेस पुढे आल्याशिवाय बघू शकत नाही.
चिकटणं ज्याला आपण म्हणतो. हं, अच्छा. हं.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून त्याला टार्गेटेड स्कॅन करणारा जो आता सध्या तर म्हणजे आता पूर्वी आम्ही पण करायचो, पण आता आम्ही ते करत नाही, कारण we send that to fetal मेडिसिनचे जे तज्ज्ञ डॉक्टर आहेत ह्या Kolhapur मध्ये सुद्धा आता बरीच सेंटर्स आहेत की ज्या त्या फिटल मेडिसिनची आहेत की जी फक्त आणि फक्त गरोदरपणातल्या बाळांवरतीच फक्त सोनोग्राफी करतात, अशी सेंटर्स आहेत आणि ते खरोखर तज्ज्ञ माणसं आहेत आणि ते त्यामुळे त्यातले जे सूक्ष्म काही काही दोष आहेत ते सुद्धा ते म्हणजे शोधून काढतात.
अच्छा.
म्हणजे काही रक्तवाहिन्याचे दोष आहेत, हृदयामधल्या काही चेंबर्सचे दोष आहेत, हे सुद्धा ते लोक हां ते देतात.
इतक्या सूक्ष्मतेपर्यंत आपण जाऊ शकतो तिथं.
हो, कारण आता दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे हे सायन्ससुद्धा तेवढं डेव्हलप झालेलं आहे आणि ॲट the same time त्या मशीनसुद्धा फार म्हणजे ॲडव्हान्स मशीन झालं म्हणजे त्याचं रिझोल्युशन फार सुंदर आहे.
ॲडव्हान्स झालेली आहे. हं, हं.
अहो लक्षात घ्या, तुम्ही सांगतोय का आपण लॅप्रोस्कोपी सुरू केली तेव्हा त्याला तो हँडीकॅम होता, त्याचं रिझोल्युशन काय होतं आणि आज तुम्ही क्रिकेट बॉल जेव्हा म्हणजे बॉलिंग केली जाते ते आता म्हणजे एवढा आत बॉल असतो, त्या बॉलवरचा निघालेला धागा तुम्हाला त्या कॅमेऱ्यामधून दिसतो.
हो. आणि आत्ताची लॅप्रोस्कोपी मशीन्स.
मग त्याचं रिझोल्युशन केवढं जबरदस्त, ते आता 4K resolution आलं आहे, 8K resolution आलं आहे, 16K resolution आलं आहे.
खरंय, खरंय.
तशा पद्धतीच्या मशिनरी ह्या आलेल्या असल्यामुळं ह्यातले काही काही सूक्ष्म दोषसुद्धा म्हणजे हे आता ते फिटल मेडिसिनची माणसं हे शोधतात. त्यासाठी दुसरी सोनोग्राफी करायला लागते. आयदर म्हणजे अर्ली हे टार्गेटेड स्कॅन जे आहे ते 17 ते 18 आठवड्याला केलं जातं. टार्गेटेड स्कॅन जे आहे हे 22 आठवड्याला केलं जातं. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला हृदयामध्ये काहीतरी रक्तवाहिन्यांचा दोष आहे असं तुम्हाला वाटतं तर त्याच्यामध्ये मात्र फिटल इको, जसं आपल्या म्हणजे ॲडल्ट माणसंसुद्धा इकोकार्डिओग्राफी करतात, म्हणजे हार्टचे वॉल कशी कॉन्ट्रॅक्ट होते, त्याचे वॉल कसे आहेत हे बघता येतं.
हो.
तसं फिटल इकोकार्डिओग्राफीसुद्धा करता येते. फिटल इकोकार्डिओग्राफीसाठी साधारण 24 आठवड्याची ही सोनोग्राफी असते. म्हणजे त्या त्या कंडिशनमध्ये समजा तुम्हाला पहिल्या स्टेपला कुठेतरी डिफेक्ट आहे असं वाटलं की you go to next step. म्हणजे असं रुटीन तुम्ही जर काय तुम्ही म्हणताय असं बाळ जर करायला लागलं तर you are burdening that society. म्हणजे एक हजारांमध्ये 10 हजारांमध्ये आणि 1 लाखांमधल्या पेशंट तुम्हाला शोधायचं म्हणून तुम्ही लाख लाख पेशंटांना एवढं बर्डन जर केलं तर त्यांचं जर काय आर्थिक परिस्थिती ह्या सगळ्या तपासण्यामध्ये जर काय संपली तर डिलिव्हरीला त्यांना म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाण्याशिवाय पर्याय शिल्लक राहणार नाही.
हं, हं.
तर तारतम्य हे जे आहे ना हे खरोखर गरजेचं आहे. आता मी तुम्हाला सांगतो, व्हिटॅमिन B12,
हं.
B12ची ट्रीटमेंट घेणं हे B12 तपासण्यापेक्षा स्वस्त आहे.
हं, हं.
मग आम्ही असं म्हणतो की चला B12 द्या ना पेशंटला, काय एक दोन विटकोपालचे 2-3 इंजेक्शन द्या, ठीक होईल. तुम्हाला वाटत असेल की बाबा याला व्हिटॅमिन D3 deficiency, D3 तपासणी जी जितकी महाग आहे त्यापेक्षा तुम्ही जे कॅल्शियम देता त्याच्यामध्ये हां ते उपचार करणं सोपं आहे.
औषधोपचार स्वस्त आहे.
म्हणून म्हणजे मला जर विचारला, आम्ही अंग्रेज के जमाने के जेलर आहे.
<laughs>
आम्हाला काय हे ज्या गोष्टी पटत नाहीत ह्या काय त्याच्या ते ते काय आम्ही फॉलो करत नाही. तर त्यामुळं ज्या मॅन्डेटरी गोष्टी आहेत ह्याच फक्त आम्ही फॉलो करतो. म्हणजे याच्यामधलं ते बेसिक तुम्हाला ज्या हे सांगितलं त्या. आणि थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जेव्हा म्हणजे नववा महिना म्हणजे शेवटच्या ट्रायमिस्टरमध्ये लिव्हर फंक्शन टेस्ट, मग नंतर रिनल फंक्शन टेस्ट, मग रक्त गोठणक्रियेमध्ये काही दोष आहे का ह्या टेस्ट, ह्या सगळ्या टेस्ट. म्हणजे पहिल्या टेस्टमध्ये जर दोष निघाला तुम्हाला ते फॉलो करून पुढे जायलाच पाहिजे, त्यात काय प्रश्न नाही. किंवा समजा त्या एखाद्या पेशंटच्या घरामध्ये थॅलेसेमिया आहे किंवा म्हणजे हे काय म्हणताला रिफ्रॅक्टरी ॲनिमिया आहे, तर ह्या स्त्रीमध्ये सुद्धा आहे का हे म्हणजे शोधायला त्या त्या कंडिशनप्रमाणे, म्हणजे सिलेक्टिव्हली गोष्टी करणं वेगळं आणि तुम्ही जे म्हणताय ते जनरलाइज करणं हे वेगळं.
हं, हं. बरोबर. जनरल, हां. हे फार हं.
तर जनरलाइजमध्ये जे आहे ही पहिली 6 आठवड्याची, दुसरी 13 आठवड्याची म्हणजे NT scan, चौथी ही तुम्ही हे काय म्हणताला 22 आठवड्याची. मग आम्ही काय करतो की 17-18 आठवडे जाऊ दे, 24 आठवडे जाऊ दे, मध्यमार्ग शोधायचा, 22 आठवड्याचं करायचं. 22 आठवड्याला त्यांना बऱ्यापैकी हार्टचे सुद्धा दोष काही असावेत असा जर त्यांना जर निष्कर्ष आला तर मग ती पुढची म्हणजे इकोकार्डिओग्राफी म्हणजे फिटल कार्डिओग्राफी आम्ही करतो.
हं.
आणि शेवटच्या महिन्यामध्ये डॉपलर स्टडी करतो. डॉपलर स्टडी म्हणजे काय की बाळाचे रक्तपुरवठा, बाळाला आईच्या वारेमधून येणारा रक्तपुरवठा आहे का हा म्हणजे व्यवस्थितपणे चाललेला आहे किंवा नाही, ह्या तपासण्या ह्या म्हणजे मॅन्डेटरी ज्या आहेत. लो रिस्क प्रेग्नन्सीच्या पेशंटांना 4 सोनोग्राफीच्या रिपोर्ट्स असलेले सोनोग्राफी ह्या सफिशियंट आहेत. ते तुमचं बाळ वगैरे ते काय आमच्या आता पुण्यातल्या लोकांना काय पुणे तिथे काय उणे, तिथे काय तुम्हाला मुंबईलासुद्धा म्हणजे किती कारण त्यांची इकॉनॉमी, त्यांचे प्रॉब्लेम्स हे सगळे वेगवेगळे आहेत.
<laughs> बरोबर.
मग आपल्या Kolhapur सारख्या ठिकाणी की जिथं we have constraint about economics, म्हणजे लोकांचे म्हणजे खिसाचासुद्धा तुम्ही विचार करायला पाहिजे. तर हा विचार करून जर केलं तर मॅन्डेटरी ज्या काही सोनोग्राफी आहेत ह्या माझ्या मते एवढ्या 4 आहेत आणि त्या त्या पेशंटला ज्या लागू पडतात त्या वेगवेगळ्या, हां मग त्या तुम्हाला करायला लागतात, मॅन्डेटरी आहेत.
त्यावेळी
दोष दिसला की तुम्हाला त्याला फॉलो करायलाच पाहिजे, त्या वेगळ्या आहेत हाय रिस्क किंवा हाय रिस्क पेशंटमधल्या. तर सेकंड ट्रायमिस्टरमध्ये ब्लडची टेस्ट कुठली महत्त्वाची, तर आता सध्या जेस्टेशनल डायबिटीस भरपूर आहे.
हं.
तर जेस्टेशनल डायबिटीसची पण टेस्ट ती आहे की नाही बघण्यासाठी ग्लुकोज चॅलेंज टेस्ट करायला लागते.
बरं.
मग त्याच्यामध्ये म्हणजे ग्लुकोज प्यायला देऊन मग 1 तासानंतर म्हणजे रक्ता सुरुवातीला म्हणजे उपाशीपोटी, तर नंतर एक तासानंतरची शुगर, 2 तासानंतर शुगर, किंवा समजा ते नाही जमलं तर ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट करायला लागते, एक्सटेंडेड टेस्ट.
हं.
म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे पुढच्या कालावधीमध्ये या स्त्रीला जेस्टेशनल डायबिटीस म्हणजे गरोदरपणातला मधुमेह होऊ शकेल का हे कळण्यासाठी ती आहे. तिसरी मॅन्डेटरी टेस्ट म्हणजे थायरॉइड फंक्शन टेस्ट.
अच्छा, या टेस्टकडे आपण थोड्या वेळानंतर जाऊया, कारण आता वेळ झालेली आहे एका छोट्याशा ब्रेकची.
कारण जर
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी IVF म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, 2 सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी 7:30 वाजता 532 क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की थायरॉईडची जी काही टेस्ट आहे तर त्याबद्दल.
होय, थायरॉइड फंक्शन टेस्ट म्हणजे थायरॉइड फंक्शन टेस्ट कशासाठी करायची, तर समजा आईला थायरॉइड हायपोथायरॉइड आहे, म्हणजे थायरॉइडचं सिक्रेशन कमी आहे, तर ते हायपोथायरॉइड जर असेल तर बाळालासुद्धा म्हणजे मतिमंद होण्याची शक्यता दाट असते.
अच्छा.
तर त्यामुळं त्याला ती ही टेस्ट करणं गरजेचं आहे. म्हणजे सेकंड ट्रायमिस्टरमध्ये डायबिटीससाठी टेस्ट आणि थायरॉइड.
थायरॉईडची टेस्ट
आणि आता आपण थॅलेसेमियाची हिस्ट्री असल्या वगैरे त्या पेशंटमध्ये काय बोलत नाही, पण काही ठिकाणी थॅलेसेमियासुद्धा आता हल्ली रुटीन केलेलं आहे.
टेस्टमध्ये केलं जाते.
तर आता दुसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाचे काय की आता त्याच्यामध्ये कुठल्या डेंजर सिग्नल्स आहेत का किंवा साईन्स आहेत का हे बघायला लागतं. म्हणजे पुन्हा आलं की तिला प्रोटीन्स हायपोप्रोटीनिमिया आहे का, अर्ली म्हणजे ह्या म्हणजे 14 ते 27 आठवड्यामध्ये तिच्या पायावर सूज यायला लागली किंवा तिला ॲनिमिया झाला किंवा तिचं ब्लड प्रेशर वाढायला लागलं, म्हणजे हे अर्ली म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन जे आहे हे डेंजरस होऊ शकतं.
बरं.
तर याच्या डेंजर साईन्स आहेत का हे बघायला लागतं. आणि या आता इथून पुढच्या ज्या प्रत्येक व्हिजिटला पेशंटची वजन तर आपण मॅन्डेटरी केलंच आहे थ्रू आउट प्रेग्नन्सी.
अगदी.
युरिन टेस्ट केली जाते ग्लुकोजसाठी आणि प्रोटीनसाठी.
अच्छा.
हां, मग प्रोटीन्स जेव्हा पायावर सूज, प्रोटीन्स आणि ब्लड प्रेशर हे जेव्हा कॉम्बिनेशन येतं त्याला त्यावेळेस म्हणजे प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन किंवा प्री क्लाम्शिया असं म्हणजे संबोधलं जातं.
बरोबर.
आणि ही सध्या म्हणजे सगळ्यात प्रेग्नन्सीमधली जास्तीत जास्त म्हणजे मॉर्बिडिटी करणारी किंवा बाळांना प्रीमॅच्युअर डिलिव्हरी करायला लावणारी ही अशी कंडिशन आहे. त्यामुळे ती त्यावेळेस आहे का नाही हे बघायला लागतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे ह्या सेकंड ट्रायमिस्टरमध्ये जर जो पार्ट आहे तो सगळ्यात म्हणजे डाएटचा.
पहिल्या 3 महिन्यामध्ये म्हणजे बऱ्याच वेळेस म्हणजे मळमळ, उलटी, त्यामुळं हे काय म्हणजे काय काय वेळेस तर वजन वाढत नाही किंवा काय काय वेळेस म्हणजे एखाद दुसरा किलो वजन कमीसुद्धा होतं.
पोटात अन्न राहत नाही.
पण खरं सांगायचं तर म्हणजे त्यावेळेस बाळ एवढं छोटंसं, कारण जेव्हा 13 आठवडे होणार तेव्हा साधारण 7 ते 8 सेंटीमीटरच्या त्याची लांबी आहे. तर त्या बाळाची रिक्वायरमेंट किती असणार आहे, ते जे रिक्वायरमेंट आपलं ते पॅरासाईट आहे ते आईचं काढून घेते.
बरोबर.
तुम्ही सप्लिमेंट जर केलं नाही तर आई हे होणार आहे.
<chuckles>
म्हणून तुम्ही जे काय खायचं आहे प्यायचं आहे ते पहिल्या 3 महिन्यामध्ये जेवढं काय जाईल ते करायचं आहे. पण आत्ता मात्र तुम्हाला डाएटवरती खूप लक्ष द्यायला लागतं, कारण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सप्लिमेंट काय तर तुम्हाला आयर्न, कॅल्शियम. आयर्न जे आहे ते 100 मिलीग्राम एलिमेंटल आयर्न तुम्हाला इंडियन लोकांना कंपल्सरी हे द्यायलाच हवं आहे.
बरोबर.
आणि ह्याची जी कॅल्शियमची जी काय गरज आहे ही 1200 मिलीग्रॅम ते 1500 मिलीग्रॅम एलिमेंटल कॅल्शियम हे द्यायला हवं आहे. त्यातलं जास्तीत जास्त तुमच्या आहारामधून 200 किंवा 400 मिलीग्रॅम जाऊ शकते. म्हणजे सप्लिमेंट जे आहे आयर्न आणि कॅल्शियमचं सप्लिमेंट हे या मधल्या पिरियडमध्ये खूप महत्त्वाचं आहे.
कॅल्शियमचं.
आणि प्रोटीन्सचं, कारण good antenatal care will lead to good consequence of delivery. म्हणजे तुमची अँटीनेटल केअर जितकी चांगली असेल त्या म्हणजे स्त्रीमध्ये म्हणजे प्री इक्लामशिया, म्हणजे ह्या प्रेग्नन्सी इंड्युस्ड हायपरटेन्शन, PET किंवा इक्लामशिया, हे जे काही म्हणजे ड्रेडेड कॉम्प्लिकेशन्स आहेत प्रेग्नन्सीचे, म्हणजे जे फक्त प्रेग्नन्सीमध्येच तुम्हाला आढळतात, इतर स्त्रियांमध्ये ते आढळू शकत नाहीत.
इतर वेळ हां.
हे असे जे काही म्हणजे प्रॉब्लेम्स आहेत हे तुम्ही ॲव्हॉइड करू शकता.
बरोबर.
चांगला diet, good supplement, iron calcium supplement आणि हाय प्रोटीन डाएट. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये खूप स्त्रियांना बद्धकोष्ठता ही होती. बद्धकोष्ठतेची कारणं 2. एक म्हणजे सुरुवातीला पहिल्या 3 महिन्यात जेवण जात नाही, त्यामुळे तुम्हाला फायबर कमी असतं, त्यामुळे बद्धकोष्ठता.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयर्नच्या गोळ्यांमुळं सुद्धा बद्धकोष्ठता होऊ शकते.
हं, हं. बद्धकोष्ठता होते.
तर बद्धकोष्ठता जेव्हा ज्या स्त्रियांना होती तर त्यामुळे ते डॉस नावाचं एक औषध आहे की डॉसयुक्त आयर्नच्या गोळ्या तुम्ही खाल्ल्या तरी तुमची बद्धकोष्ठतावर तुम्ही मात करू शकता.
कॉन्स्टिपेशनचा त्रास.
ॲट the same time सगळ्यात महत्त्वाचं आपलं आहारामध्ये फायबर,
<laughs>
म्हणजे फायबरचं मी सांगताना तुम्हाला सांगतो, मी सांगितलं की नाही मला आठवत नाही, पण ते गुळगुळीत जर हे फरशी, त्या फरशीवरती समजा जर काय तुम्ही क्रीम टाकले आणि त्याच्यावरून तुम्ही चाल म्हणून सांगितलं तर काय करणार, तिथल्या तिथंच पडत राहणार.
पडत राहणार.
तर तसंच प्रत्येक म्हणजे माणसाच्या आतड्यामधले जे काय हे आहे, काय म्हणतात, आतलं लायनिंग आहे, हे गुळगुळीत आहे, त्याच्यावर म्युकस आहे.
गुळगुळीत आहे.
त्यात तुम्ही जर काय समजा गुळगुळीत सगळे आहार खाल्ला तर ते जे काय मैल आहे किंवा मलनिस्सारण न होता तिथंच बरा बरा म्हणजे आदळत राहणार, जाते कशाला पुढं, मग बद्धकोष्ठता ही होणारच.
खरं आहे.
आणि बद्धकोष्ठता झाली की म्हणजे बऱ्याच स्त्रियांना मग त्या कुंतायला लागतं, जोर करायला लागतो, मग त्यांना पाईल्स होतात, फिशर होतं आणि ते that is very painful.
हो.
तर मग ते होऊ नये असं जर वाटत असेल तर मग फायबरयुक्त आहार आणि आपण जे सांगितलं ते विटॅमिन्स, फळं, मग ते मिनरल्स म्हणजे मायक्रो न्यूट्रियंट्स जे आहेत हे सगळे हे त्या ह्यामधल्या 3 महिन्यामध्ये, 3 महिन्यामध्ये तुम्ही जितकं चांगलं हे प्रेग्नन्सी तुमची सांभाळाल,
हं, हं. तर फायबरयुक्त आहार, पालेभाज्यांचा समावेश. हं. म्हणजे पहिले 3 महिने सोडून, म्हणजे चौथ्या महिन्या ते 6व्या 7व्या महिन्यापर्यंत.
म्हणजे ते सांगतो की 14 आठवड्यापासून 27 आठवड्यापर्यंत.
हां, आठवड्याचं कॅल्क्युलेशन आहे नाही का? हां, हां.
आम्ही ते महिने बिने काही मोजत नाही, आठवड्याचं कॅल्क्युलेशन मी किंवा 3 ट्रायमिस्टर, पहिले 3 महिने, दुसरे 3 महिने, तिसरे 3 महिने.
बरोबर, बरोबर. हां.
पण ते
दुसऱ्या 3 महिन्याच्या कालावधीत हे भरपूर पोटात गेलं पाहिजे.
म्हणजे ते हे काय भरपूर म्हणण्यापेक्षा योग्य बॅलन्स डाएट.
हां, जे आहे ते योग्य पद्धतीनं पोटात गेलं पाहिजे.
हो, म्हणजे ते आणि कॅलरीजच्या मानानं आपण पहिल्यांदा सांगितलंच आहे की म्हणजे काय 2 आहे म्हणून तुम्ही काय डबल खा असं नाहीच आहे. त्याचं प्रेग्नन्सीचं जे काय हे आहे 400 कॅलरीज फक्त तुम्हाला वाढवायच्या, जास्ती नाही.
वाढवायचे.
पण ह्याच्यामध्ये प्रोटीन्स मात्र हमखास खाल्लं पाहिजे की जे प्रोटीन्स तुम्ही खाल त्याच्यामध्ये बाळ पण तुमचं सुदृढ होणार आहे.
हं.
कॅल्शियम जेवढं खाल तेव्हा बाळाची म्हणजे बोन्स किंवा हाडंसुद्धा चांगली होणार आहेत आणि त्याचबरोबर बाळ हे निरोगी जन्मायला वजनसुद्धा ते चांगलं होणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या ज्या आहेत ह्या सेकंड ट्रायमिस्टर, आणि तसं बघायला गेलं तर सेकंड ट्रायमिस्टर हे थोडं एन्जॉयबल आहे, कारण मळमळ उलट्या सगळ्या कमी झालेल्या आहेत, आता ह्याचा सगळा त्रास कमी झालेला असतो आहे.
हं, हं, हं. कमी झालेलं असतं.
आणि त्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता तिलासुद्धा म्हणजे बेबी बंप दिसायला हळूहळू सुरू झालेला असतो आहे, मग बाकी सगळ्यांचं कौतुक सुरू झालेलं असतं आहे. म्हणजे it is a very enjoyable period. आणि मी तर आमच्या सगळ्या जेवढे हे आहेत ना त्यांना we tell them, तुम्ही प्रेग्नन्सी हा आजार तुम्ही समजूच नका. This is नाही, this is part and parcel of your life, it is a physiology.
हां, म्हणजे काहीतरी दडपण घेऊ नका त्याचं. अगदी, अगदी. अगदी, अगदी.
फक्त तुम्ही तिची काळजी काय घ्यायची तर ती काळजी हे म्हणजे तुमचं डाएट म्हणजे सप्लिमेंट्स आणि माफक प्रमाणातला व्यायाम, म्हणजे रिगरस व्यायाम, तू कुठं जॉगिंग कर किंवा वेट हे कर, असं काही नाही. साधं तुम्हाला वॉकिंग जमत असेल तर चालतं, किंवा जे काही साधक बाधक म्हणजे लाईट जे काही योगासनं आहेत हे तुम्ही करू शकता. अगदीच बाबा म्हणजे ते धनुरासन आणि हे आसन असले काही नाही, तर त्या साधे की स्ट्रेचिंग एक्झरसायझेससुद्धा they are very good. म्हणजे ह्या एक्झरसायझेस तुम्ही करू शकता. आणि थ्रूआउट ह्या मधला जो पिरियड आहे ह्याच्यामध्ये फारसं काय नाही आहे. तर टार्गेटेड स्कॅन झालं, ब्लड टेस्ट त्या थोड्या झाल्या, डाएट व्यवस्थित, रेग्युलर चेकअप, आणि तुमचं वजन बरोबर म्हणजे प्रमाणामध्येच वाढतं आहे का नाही किंवा म्हणजे वाढतच नाही आहे ह्याच्यावर डॉक्टरांच्याकडनं योग्य वेळी हे सल्ला घेत की जर तुम्ही गेला तर then you enter into third trimester.
हो,
आणि थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जे आहे की आता हा म्हणजे सगळ्यात आता शेवटचा म्हणजे टप्पा आहे. ह्याच्यामधलं अल्ट्रासाऊंड मी तुम्हाला सांगितलं की डॉपलर म्हणजे काय की त्याच्यामध्ये अंबिलिकल आर्टरी म्हणजे ज्या नाळेतून म्हणजे प्लॅसेंटा जे वार आणि बाळ ह्याच्यामध्ये एक नाळ असते, म्हणजे ज्यातून म्हणजे रक्तवाहिन्या जातात. तर ह्या रक्तवाहिन्यांमध्ये रक्तपुरवठा बाळाला कसा होतो हे डॉपलरवरून कळतं. आणि डॉपलरमध्ये कसं कळतं तर डॉपलरची ते टेस्ट जी करतात त्याच्यामध्ये सिस्टोलिक हे आणि डायस्टोलिक हे असं सगळं दोन्ही मोजलं जातं. डायस्टोलिक फ्लो जेव्हा बाळाला कमी होतो म्हणजे बेसिकली कसं आहे की तेवढं प्रेशर त्या रक्तवाहिन्यामध्ये जर राहिलं म्हणजे अंबिलिकल आर्टरी तरच ते प्लॅसेंटाकडून बाळापर्यंत पोचणार आहे.
अच्छा,
म्हणजे तेवढं प्रेशर मेंटेन झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही डायस्टोलिक फेजमध्ये सुद्धा तेवढं प्रेशर जर मेंटेन झालं तर पुढचा पुरवठा बरोबर होणार आहे, तेच जरा काय समजा जर काय तुम्ही सिस्टोलिक आहे आणि डायस्टोलिक एकदमच नाही आहे तर मग तेव्हा ते बाळ जिओपार्डीमध्ये हे कळतं, किंवा काय काय वेळेस तर म्हणजे रिव्हर्सल ऑफ फ्लोसुद्धा होतं.
व्यवस्थित होणार आहे.
म्हणजे हे डॉपलरमध्ये त्या रिपोर्टमध्ये कळतं की बाबा हे बाळाला कितपत अजून धोका आहे, म्हणजे कितपत आपण बाळ अजून पुढे स्ट्रेच करू शकतो आहे.
सगळं
डॉपलरचा रिपोर्ट नॉर्मल आला, कारण तुमची जी काय हे आहे पेशंट आहे, माझ्यामते एवढा बाळ जरी असलं तरी तिचा डॉपलरचा रिपोर्ट हा चांगलाच येणार आहे. आणि मग या शेवटच्या ट्रायमिस्टरमध्ये हे सगळे लिव्हर फंक्शन टेस्ट, मग पुन्हा ग्लुकोज टॉलरन्स टेस्ट म्हणजे ग्लुकोज तुमचं तपासणी करणं, वजन फिजिकल तुम्हाला सांगितलं जाते ते तर करायचं आहेच, ते म्हणजे कंपल्सरी मॅन्डेटरी आहे.
बरोबर, ते मॅन्डेटरी आहे,
म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे लिव्हर फंक्शन टेस्ट, मग रक्तगोठण क्रियाची टेस्ट, म्हणजे रक्त, कारण आता डिलिव्हरी झाल्यानंतर जर काय रक्तगोठण क्रिया जर नाही झाली तर अतिरिक्त रक्तस्रावामुळे सुद्धा म्हणजे शक्यता असते. आणि एव्हरी व्हिजिट युरिन प्रोटीन, आता प्रोटीन जे आहे युरिन ट्रॅक इन्फेक्शन असेल तरीसुद्धा दिसतं. मग जेव्हा युरिन प्रोटीन टेस्ट दिसते तेव्हा युरिन टेस्ट आम्ही करतो आणि त्याच्यामध्ये जर काही युरिनरी इन्फेक्शन असेल तर ते युरिनरी इन्फेक्शन ट्रीट केलं की ते प्रोटीन जायला पाहिजे.
बरोबर.
पण जर फक्त प्रोटीन, पायावरची सूज आणि ब्लड प्रेशरची वाढ हे दिसलं तर आता हे नॉर्मल जी काय प्रेग्नन्सी आहे ही ॲबनॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये तुम्ही जायला लागते. मग त्याची जी आहे ती वेगळी काळजी घ्यायला लागते. ती वेगळी काळजी जी आहे ती मला वाटतं आपण म्हणजे पुढे घेणारच आहोत.
हं, हं, हं.
पण या थर्ड ट्रायमिस्टरमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे की माफक प्रमाणामध्ये केलेल्या व्यायाम, आहार जो आपला पहिल्यापासूनच आपण जे कंटिन्यू करत आहोत तो आहार, परत त्याच वेळेस आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये इम्युनायझेशन एक राहिलं, म्हणजे धनुर्वाताचं इंजेक्शन हे म्हणजे दिलं जातं.
हं. अगदी महत्त्वाचं आहे. बरोबर.
बाकीचे हे कंपल्सरी आहेत, म्हणजे जनरल नॉर्मल हेल्दी ह्याला आता 2 धनुर्वाताची इंजेक्शन जी आहेत ही 5 ते 6 आठवडे अपार्ट, म्हणजे पहिल्या इंजेक्शनपासून ते 4 आठवडे ते 6 आठवडे हा मधला जो इंटरवल आहे ह्या इंटरवलमध्ये 2 इंजेक्शन दिली जातात.
हं.
म्हणजे ती म्हणजे धनुर्वात होऊ नये म्हणून.
बरोबर.
पण तरीसुद्धा आता धनुर्वाताचं प्रमाण खूप खूप कमी आहे.
खूपच कमी झालेलं आहे.
मी तुम्हाला सांगतो हे आपल्या ह्या म्हणजे देशातल्या अँटीनेटल केअर जी काय घेतली जाते, आणि तुम्हाला खरं सांगतो की हे कुठलेही व्हॅक्सिन्स जे आहेत ह्या व्हॅक्सिन्सना कोल्ड चेन मेंटेन फार करायला लागते.
<laughs> हं, हं.
तुम्ही जर बघितलं हे गव्हर्नमेंटची जे काही स्कीम आहेत तर हे त्यांची व्हॅक्सिन जी आहे ती विमानाने येतात आणि विमानापर्यंत ह्यांची कोल्ड व्हॅन तिथे जाते.
बरं.
कोल्ड व्हॅन तिथे जाते, त्या कोल्ड चेन तिथून त्या कोल्ड विमान असतं ते, म्हणजे ते पण रेफ्रिजरेटेड विमान असतं कोल्ड, मग त्यातनं त्या कोल्ड व्हॅनमध्ये जातं, त्या व्हॅनपासून त्या PHCपर्यंत कोल्ड चेन मेंटेन केली जाते.
दवाखाना. हं.
आणि प्लस मी तुम्हाला सांगतो त्याच्या पुढची गोष्ट सांगतो की जेव्हा व्हिजिटला ह्या म्हणजे अंगणवाडीच्या नर्सेस किंवा PHCच्या नर्सेस जातात त्या ते कूल पॅकवरती ते इंजेक्शन ठेवून इंजेक्ट करतात.
क्या बात है! हां.
मी तुम्हाला सांगतो ह्या खरंच ह्या लोकांचं कौतुक आहे मला तर. आणि तुम्हाला पटू अगर न पटू, माझ्या बायकोलासुद्धा आणि माझ्या मुलांनासुद्धा जे काही मी इम्युनायझेशन केलेलं आहे हे सगळं गव्हर्नमेंटचं इम्युनायझेशन केलं आहे, कारण मला त्या गव्हर्नमेंटच्या या कोल्ड चेनच्या ह्याच्यावर यंत्रणेवर संपूर्ण विश्वास आहे.
पूर्ण विश्वास आहे.
कारण आम्ही जेव्हा पूर्वी धनुर्वाताचे इंजेक्शन वगैरे मागवायचो तेव्हा काही वेळेस Kolhapur मध्ये मिळायचं नाही, ते मुंबईतून पुण्यातून यायचं. अरे मग ते पुण्यातून येताना ती काय STतून येणार काय कुठल्या ट्रान्सपोर्टमधून येणार, ते काय उन्हात पडणार आहे का कशात पडणार आहे काय माहीत नसायचं. आणि मला थोडक्यात काय सांगायचं आहे, कोल्ड चेन जर मेंटेन केली नाही कुठल्याही वॅक्सिनची तर त्याची इफिकसी म्हणजे काहीच राहत नाही, म्हणजे ते थोडक्यात न दिल्यासारखं आहे.
काहीच राहत नाही. बरोबर. न न दिल्यासारखं.
पण हे तुम्हाला सांगतो पोलिओ, धनुर्वात, मग हे ट्रिपल हे काय म्हणतात ह्या सगळ्या ज्या काही जेवढ्या काही हे आहेत काय म्हणतात व्हॅक्सिनेशन्स आहेत, हे गव्हर्नमेंटमध्ये लोकांना वाटतं की आणि इव्हन तुम्हाला सांगतो आयर्नच्या गोळ्या ज्या गव्हर्नमेंट दिल्या जातात ना त्या the best iron.
व्हॅक्सिनेशन जे आहे. त्या सगळ्यात चांगल्या आहेत. हां.
पण काय माहिती आहे का की आपल्याला फुकटचं म्हणलं की टाकून द्यायची सवय, पण ते त्यांच्याजवळ ती आता खरोखर अँटीनेटल इव्हन तुम्हाला सांगतो आता प्रोटीन पावडरचे डबे मिळतात, पण मी I will always tail की तुम्ही जर तुमचं प्रोटीन्स जे आहे, हाय प्रोटीन डाएट जर घ्यायचं असेल तर अंडी आहेत आपली स्वस्त आणि मस्त, इझिली डायजेस्टेबल, किंवा मोड आलेली कडधान्य खा, दूध घ्या, पनीर घ्या, मशरूम घ्या, की जे स्वस्त आणि मस्त आणि होऊ शकते.
<laughs> कडधान्य जे आहेत ती खावा. नक्कीच.
डब्याच्या नादाला लागू नका, कारण 500 रुपयाचा डबा आणि त्यातला अर्धा डबा सकाळी आणि अर्धा डबा संध्याकाळी खायला पाहिजे, एवढं सगळं करायचं असेल तर. म्हणून हे सगळी जनरल जी काही हे आहे प्रेग्नन्सीमधली अँटीनेटल केअर, त्यांच्या तपासण्या, त्यांचा आहार, त्यांचं हे, आणि ते should enjoy pregnancy, एक मस्तपैकी एन्जॉय केलं पाहिजे प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरी झाली पाहिजे.
नक्कीच. आणि हे खूप महत्त्वाचं आहे कारण नक्कीच. येस. इतक्या सगळ्या टेस्ट केल्यानंतर जेव्हा त्याचे सगळे रिपोर्ट्स येतील आणि ते सगळे चांगले असतील, तर त्यामुळं येणाऱ्या बाळाच्या स्वागतासाठी सुद्धा घरची लोकं खूप आनंदानं तयार राहतील. आणि मला असं वाटतंय की असेच वेगवेगळ्या विषयांवरच्या गप्पा आपण प्रेग्नन्सीमध्ये आपण येस, ती जायचं आहे, पण ते पुढच्या आठवड्यापासून आपण सुरू करतोय.
प्रेग्नन्सी आता आपण प्रेग्नन्सी म्हणजे स्टेप बाय स्टेप.
तोपर्यंत नमस्कार.